शिवराय मित्रांनो, उद्या जरांगे पाटलांचं पंचवीस जानेवारीला उपोषण सुरू होत आहे. आपल्यासोबत पंढरपूरचे बांधव आहेत, तर तुम्ही गाव सांगा, नाव सांगा.
शंकर मोरे, पटवर्धन कोरे, तालुका पंढरपूर.
बरं, तुम्ही पंढरपूरहून किती लोक आलात?
आणि पंढरपूरनं चाळीस लोक आलो.
चाळीस लोक. नाही नाही उपोषणाला किती जण बसणार आहेत?
आता उपोषणाला सगळी चाळीस चाळीस बसणार आहे.
चाळीस ते चाळीस लोक उपोषणाला बसणार आहेत
उपोषणाला बसणार आहे
पंढरपूर तालुक्यामधून.
पंढरपूर तालुक्यामधून.
पंढरपूर तालुक्यामध्ये.
हां,
आणि उपोषण उद्या तर आज सर्वजण आज या ठिकाणी अंतरवालीला यायला लागलेत.
आज आलेत.
हां, आजच आले सगळे.
हो, आले.
म्हणजे तुम्ही सर्व लोकांनी याच्या पहिले उपोषण केलेलं आहे का?
हो, गेलेलं आहे, आमच्या गावात केलेलं आहे आम्ही.
केलेलं आहे गावात, अ, उपोषण केलेलं आहे.
काय वाटतं, किती संख्या येईल, किती लोक लोक आजच तुमच्या आता तुम्ही चाळीस जण एकत्र आला या ठिकाणी म्हणजे उपोषण करायला?
जागा पुरणार नाही तर भरपूर माणसं आता सध्या आलेले आहेत, त्यामुळे इथं उपोषणाला जागा पुरेल असं वाटत नाही.
जागा पुरणार नाही.
म्हणजे मित्रांनो, उपोषणाच्या एक दिवस पहिलेच या ठिकाणी अंतरवालीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने लोक उपोषणाला बसणारे लोक या ठिकाणी जमा होत आहेत. तर सगळ्यांचं म्हणणं जागा पुरणार नाही या ठिकाणी, कारण माझ्यासारखे भरपूर आहे जे उपोषणाला बसणार नाही, पण इथे एक स्वयंसेवक म्हणून आलो आहोत आपण. पण उपोषणाला बसणारे एवढी संख्या येईल म्हणलं जागा पुरणार नाही, शंभर टक्के जागा पुरणार नाही.
नाही पुरणार, शंभर टक्के शंभर टक्के जागा पुरणार.
असं तुमचं गाव कुठलं?
जागा पुरणार नाही.
सर, मी छत्रपती संभाजीनगर, पैठण तालुका, व्याहमाडवा.
पैठण तालुका.
हो सर.
म्हणजे तुम्ही उपोषण नाही पण तुम्ही स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी आलात.
हो सर, हो सर.
मित्रांनो, पाहू शकतो या ठिकाणी एक दिवस पहिलेच म्हणजे उपोषणाच्या एक दिवस पहिले अंतरवाली सराटीमध्ये हे वातावरण आहे. उद्याचं वातावरण काय असेल पंचवीस जानेवारी, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष अंतरवाली सराटीमध्ये. धन्यवाद.